यवतमाळच्या लोहारा परिसरात असलेल्या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांना टीसी द्यावी या मागणीसाठी पालकांनी चांगलाच गोंधळ घातला. यवतमाळच्या लोहारा परिसरात असलेल्या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांना टीसी द्यावी या मागणीसाठी पालकांनी चांगलाच गोंधळ घातला. शाळेतच असलेल्या शिक्षक पतीची हत्या करून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मृतदेहाची विल्हेवाट लावली होती. संस्था अध्यक्ष दिनेश पवार यांची पालक व शिक्षकांशी असलेली वागणूक याबाबत देखील अनेक पालकांनी संताप व्यक्त केला. संस्थाध्यक्ष दिनेश पवार याला नुकताच एका शिक्षिकेबद्दल तिच्या पतीशी केलेल्या अश्लील व घाणेरड्या संभाषणाबद्दल अटक देखील करण्यात आली होती. त्यातच आता शाळेची मुख्याध्यापक निधी देशमुख हिने तिचा शिक्षक असलेला पती शंतनू याचा घरीच विष घेऊन खून केला. एवढेच नव्हे तर शाळेतील विद्यार्थ्यांना हाताशी धरून तिने मृतदेहाची विल्हेवाट लावली. या संपूर्ण प्रकाराला संस्थाचालक देखील दोषी आहे असा आरोप पालकांनी केला. 22 वर्षाच्या मुलीला थेट मुख्याध्यापक कसे काय केले, शाळेत वारंवार शिक्षक का बदलले जातात, असे अनेक प्रश्न पालकांनी उपस्थित केले. आरटीई मधून नंबर लागल्याने नाईलाजाने मुलांना या शाळेत घालावे लागले असेही पालकांनी सांगितले.
इधर मैंने जो देखा, इधर बाथरूम और टॉयलेट जो छोटे छोटे बच्चे हैं, बिल्कुल गंदा है। आज 2 महीने से स्कूल बंद है, पर बिल्कुल वो अपन बाथरूम जाने के लायक नहीं है। तो ये स्कूल में बिल्कुल भी व्यवस्था कुछ भी नहीं है। और दूसरी चीज़, मेरा लड़का आरटीई में है करके मैं यहाँ रख रहा हूँ, पर यहाँ पे व्यवस्था कुछ भी बनी हुई नहीं है।
जो क्या कहना चाहेंगे?
उसके बारे में मैं ये कहना चाह रहा हूँ कि अगर इसके बाद ये सुधर सकते हैं तो मैं मेरे लड़के को यहाँ पे रखना चाहता हूँ। अगर नहीं सुधर रहे हैं तो फिर इसको बंद कर दिया जाए।
क्या आप
ऐसा कुछ भी नहीं है यहाँ पे। हर महीने, हर 2-3 महीने में यहाँ पे स्टाफ चेंज होता है। अगर एक ही स्टाफ रहा जाए तो स्टूडेंट को वो अच्छा लगता है और उसके बाद में स्टूडेंट उससे मतलब अपना व्यवहारिक संबंध जो बन जाता है, वो बिल्कुल भी नहीं बन पा रहा है यहाँ पे। टीचिंग शायद मेरे हिसाब से जो इनकी प्रिंसिपल थी वो भी बीएससी सेकेंड ईयर थी। 22 वर्ष की उम्र में किसी को प्रिंसिपल बनाया नहीं जा सकता, पर यहाँ पे बनाया गया है। उसके बारे में हम
अदर स्टाफ है क्या क्वालिफिकेशन?
अदर स्टाफ भी क्वालिफिकेशन उतना मेरे को लगता नहीं, अभी होगा तो उसकी इंक्वायरी आप कीजिए।
आज आम्हाला 2 दिवसा अगोदर ग्रुपवर मेसेज आला की जे प्रकरण झालं सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये की निधी तिवारी आणि शंतनू देशमुख यांचा जे मारून टाकला, सर्व मीडियामध्ये वगैरे सर्वांना माहिती आहे. त्या अनुषंगाने आज इथे पालक सभाची नियोजन करण्यात आलं. त्याबद्दल आम्ही सर्व पालक पॅरेंट्स आम्ही इथे उपस्थित होतो. तर यांनी आमच्या मागण्या अशाच होत्या की जर समजा हा जो प्रकार आहे, जो समजा तुमचा पहिल्यापासून चालू होता या शाळेचा, तोच प्रकार समोर नका चालायला. आणि इथले जे विद्यार्थी इन्व्हॉल्व केले, तर आमचे लहान लहान मुलं आहे, लहान लहान मुलं आहे, तर आमच्या लहान लहान मुलं आहेत, तर आमच्या यांच्यावर भविष्यावर काही परिणाम नको यासाठी आम्ही त्यांनी मीटिंग बोलावली, तर आम्ही त्याच्यात सहभागी झालो. आणि जे दिनेश पवार सर आहे, इथले सनराईज स्कूलचे संचालक, यांचं बिहेवियर व्यवस्थित नाही आहे, हे सर्व पॅरेंट्सला माहीत आहे. आणि जर समजा आता 23 वर्षाची मुलगी 18व्या वर्षी 12वी होते आणि ते 23व्या वर्षी जर इथं समजा प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे, तर याच्यामागे हात कोणाचा आहे? कारण की कसं आहे माहिती आहे का, 23व्या वर्षी प्रिन्सिपल जेव्हा ठेवून राहिले त्यांना काय ज्ञान असते?
सरांचा असं निरोप आहे.
B.Ed आहे, D.Ed आहे, नाही आहे, यांचे डिग्र्या तपासल्या नाही तपासल्या कोणीच. आणि हे मनमानी कारभार आहे. मागच्या वेळेस नागपूरला जेव्हा ट्रिप गेली त्यावेळेस 3000 रुपयात एक कॅन्डिडेट आणि एक पालक असं सांगण्यात आलं. मी त्यांना एक फोन केला दिनेश पवार सरांना, त्यांना एवढंच येतच नाही बिलकुल, एकही येत नाही.
डेट बेड नाही,
आणि माहीत आहे का, एक महिन्यातून इथे टाइमटेबल बदलतात आणि टीचर बदलतात.